आणि आता एक सविस्तर बातमी पाहूयात. electoral bonds असंवैधानिक आहे असा मोठा निकाल सर्वोच्च न्यायालयानं दिला. निवडणूक रोखे म्हणजेच electoral bonds योजनेला आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. पाहूयात या संदर्भातला एक रिपोर्ट.
केंद्र सरकारला सुप्रीम कोर्टाचा झटका. इलेक्टोरल बॉन्ड योजना ठरवली अवैध. निवडणूक पक्ष निधीवर कोर्टाचा हातोडा. सुप्रीम कोर्टानं इलेक्टोरल बॉन्ड अर्थात निवडणूक बॉन्ड योजना रद्द ठरवली आहे. विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठानं एकमतानं हा ऐतिहासिक निकाल दिला. केंद्र सरकारची ही योजना असंवैधानिक असल्याचं खंडपीठानं आपल्या निकालात म्हटलंय. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकारला मोठा धक्का बसलाय. कोर्टाच्या या निर्णयानंतर विरोधकांनी केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली आहे.
ट्रान्सपेरन्सीचा अर्थ असा पण होतो की त्या लोकांचे नावं, त्या कंपन्यांचे नावं किंवा त्या लोकांचे नावं पण जनतेला समजायला पाहिजे. त्यामुळे हा खूप लँडमार्क जजमेंट आहे आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे त्यांना की लगेचच तुम्ही हे नावं डिक्लेअर करा 6 तारखेच्या आत आणि ते वेबसाईटवर यायला पाहिजे. म्हणजे ज्या ज्या पक्षाला तुम्ही डोनेशन दिलंय, कुठल्या कंपनीने दिलंय, कुठल्या इंडिव्हिज्युअलनी दिलंय, किती डोनेशन दिलंय.
तो यही सुप्रीम कोर्ट ने भी कहा है कि इसके पीछे तो क्विड प्रो को हो सकता है. सुप्रीम कोर्ट ये नहीं कहा कि है, हो सकता है और वो पता चल जाएगा. तो मैं समझता हूँ कि बहुत ऐतिहासिक फैसला है और मैं
निवडणूक बॉन्ड योजना संविधानाच्या 19(1)(a) चं उल्लंघन करणारी असल्याचं कोर्टानं म्हटलंय. राजकीय पक्षांच्या देणग्यांविषयी मतदारांना माहिती जाणून घेण्याचा अधिकार आहे. ज्यांनी निवडणूक बॉन्ड्स खरेदी केले आहेत त्यांची यादी जाहीर करण्याचा आदेश कोर्टानं दिलाय. तसंच कोणकोणत्या राजकीय पक्षांना किती देणगी देण्यात आली याचा लेखाजोखा सादर करण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिला आहे. बँकांना निवडणूक बॉन्डचं वितरण बंद करण्याचा आदेशही यावेळी देण्यात आला. एखाद्या व्यक्तीनं दिलेली देणगी आणि एका कंपनीनं दिलेली देणगी यामध्ये मोठं अंतर असल्याचं कोर्टानं सांगितलंय. तसंच कंपनीची देणगी राजकारणावर प्रभाव टाकणारी ठरू शकते असंही निरीक्षण कोर्टानं नोंदवलं. 2018 साली केंद्र सरकारनं निवडणूक बॉन्ड योजना सुरू केली होती. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यांमध्ये पारदर्शकता आणण्याच्या उद्देशानं ही योजना लागू करण्यात आल्याचा दावा सरकारनं केला होता. या योजनेनुसार नागरिक, कंपन्या आणि संस्था यांना निवडणूक बॉन्डच्या माध्यमातून राजकीय पक्षांना निधी देण्याची मुभा होती, पण देणगी देणाऱ्याचं नाव गुप्त ठेवलं जात होतं आणि यामुळेच या योजनेवर विरोधकांनी आक्षेप घेतला होता. आता सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयामुळे गेल्या 6 वर्षात कोणत्या पक्षाला कुणी निधी दिला आणि किती निधी दिला हे उघड होणार आहे. Bureau report, news 18 Lokmat.